नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 येत्या 20 नोव्हेंबर रोजी असल्याकारणाने दिनांक 18, 19 व 20 नोव्हेंबर हे 3 दिवस राज्यातील बहुतांश शाळा बंद ठेवण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. मग त्या शाळा कोणत्या असणार आहेत आणि त्या बंद कशा ठेवायच्या आहेत या संदर्भात महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने प्रति आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना उद्देशून आज 14 नोव्हेंबर 2024 रोजी एक पत्र काढलेलं आहे. याचा विषय आहे बघा, विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 18, 19 व 20 नोव्हेंबर 2024 रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबत काय आहे हे पूर्ण विषय समजून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयान्वये आपणास सॉरी महोदय, उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 18, 19 व 20 नोव्हेंबर 2024 रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबतचा प्रस्ताव आपण शासन मान्यतेसाठी सादर केला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 राज्यात सुरळीतपणे पार पाडण्यासाठी शिक्षकांच्या निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या ठिकाणी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबतचा निर्णय घेण्याबाबत आपण आपल्या स्तरावरून आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात ही विनंती. मित्रांनो, जवळजवळ राज्यातील 80 ते 90% शिक्षक हे निवडणूक ड्युटीवर असणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा शाळा ज्या असणार आहेत त्या 18, 19 व 20 नोव्हेंबर या काळामध्ये सुट्ट्या असणार आहेत आणि ह्या सर्व सूचना मुख्याध्यापकांनी आपल्या स्तरावरून शाळेला संबंधित विद्यार्थ्यांना द्यायच्या आहेत. ही होती आजची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.